अहमदनगर जिल्ह्यात अहमदनगर आणि शिर्डी असे दोन मतदारसंघ असून बारा विधानसभा मतदारसंघ आहेत. शिर्डी हा अनुसूचित जातींसाठी राखीव असलेला लोकसभा मतदारसंघ अकोले, संगमनेर, शिर्डी, कोपरगाव, श्रीरामपूर, नेवासा या विधानसभा मतदारसंघाचा बनलेला आहे. तर अहमदनगर लोकसभा मतदारसंघात शेवगाव, राहुरी, पारनेर, अहमदनगर शहर, श्रीगोंदा, कर्जत-जामखेड हे विधानसभा मतदारसंघ येतात. पाहुयात अहमदनगर मतदारसंघातून आजवर कोणकोणते खासदार संसदेत गेले. एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे सत्तावन्न या स्वतंत्र भारताच्या पहिल्या लोकसभेत उत्तर अहमदनगरमधून पंढरीनाथ रामचंद्र कानवडे पाटील आणि दक्षिण अहमदनगरमधून उत्तमचंद रामचंद भागवत हे दोघे काँग्रेस पक्षातून खासदार झाले होते. एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे बासष्ट या दुसऱ्या लोकसभेत रघुनाथ केशव खाडिलकर हे मजदूर किसान पक्षातून खासदार झाले. एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट या तिसऱ्या लोकसभेत मोतीलाल फिरोदिया हे काँग्रेस पक्षातून खासदार झाले. एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे एकाहत्तर या चौथ्या लोकसभेत अनंतराव पाटील हे काँग्रेस पक्षातून खासदार होते. एकोणीसशे एकाहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर आणि एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे ऐंशी या पाचव्या आणि सहाव्या लोकसभेत काँग्रेसचे अण्णासाहेब शिंदे हे सलग दोन वेळा खासदार होते. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी या सातव्या लोकसभेत चंद्रभान अत्रे पाटील हे काँग्रेस आय पक्षातून खासदार होते. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वद आणि एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे एक्क्याण्णव या आठव्या आणि नवव्या लोकसभेत काँग्रेस आय पक्षातून यशवंतराव गडाख पाटील हे खासदार होते आणि एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव या दहाव्या लोकसभेत यशवंतराव गडाख पाटील हे काँग्रेस पक्षातून खासदार होते. एकोणीसशे शहाण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या अकराव्या लोकसभेत काँग्रेस पक्षाकडून मारुती शेळके हे खासदार झाले होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या बाराव्या लोकसभेत बाळासाहेब विखे पाटील हे शिवसेनेकडून अहमदनगरमधून खासदार होते. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार या तेराव्या लोकसभेत दिलीपकुमार मनसुखलाल गांधी हे भारतीय जनता पक्षातून नगरमध्ये खासदार झाले. दोन हजार चार ते दोन हजार नऊ या चौदाव्या लोकसभेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तुकाराम गडाख हे खासदार म्हणून दिल्लीत गेले.
दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा आणि दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या पंधराव्या आणि सोळाव्या लोकसभेत भारतीय जनता पक्षाचे दिलीप कुमार मनसुखलाल गांधी हे अहमदनगरमधून खासदार होते. मित्रांनो, बारामतीमधून आजवर झालेले खासदार आणि सातारामधून आजवर झालेले खासदार कोण होते हे पाहण्यासाठी हे व्हिडिओ पहा.